बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला देशाच्या इतिहासातील एक पान सुवर्ण अक्षरांनी लिहिले गेले, ते म्हणजे अयोध्येतील राम मंदिर. पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर तमाम भारतीयांचं आराध्य दैवत प्रभू श्रीराम अयोध्येतील आपल्या भव्य आणि सुंदर अशा मंदिरामध्ये विराजमान झाले. रामलल्लाचं स्वागत देशभरात सगळ्या जणांनी खूप कौतुकाने, आनंदाने केलं. देशात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित झाले, प्रभात फेऱ्या आयोजित झाल्या. अनेकांच्या डोळ्यामध्ये रामललाला मंदिरामध्ये विराजित होत असताना बघून आनंदाचे अश्रू आले. तो अवर्णनीय असा सोहळा करोडो डोळ्यांनी बघितला आणि आपल्या मनामध्ये कायमसाठी साठवून ठेवला. पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते रामललाची प्रतिष्ठापना झाली. पण म्हणतात ना, जिथे कुठे यज्ञ होतो, धर्मकार्य सुरू होतं, त्या ठिकाणी राक्षस येतातच आणि विघ्न आणण्याचा प्रयत्न देखील करतात. त्याचप्रमाणे देशातले विरोधक राम मंदिराच्या सोहळ्यावर नको नको त्या भाषेमध्ये टीका करायला लागले. narendra modi आणि भाजपला त्या मुद्द्यावरून घेरताना दोघांवरही पातळी सोडून बोलायला लागले. मात्र देशातील जनतेचा मूड काही वेगळाच होता आणि प्रत्येकाने राम मंदिरासाठी, राम मंदिर सोहळ्याच्या त्या दिवसासाठी narendra modi यांचं मनापासून कौतुकच केलेलं आहे. आणि जर कोणाला असं वाटत नसेल तर अजूनही आपल्या शहरातील एखाद्या उंच इमारतीवर जा आणि चौफेर शहराकडे नजर टाका. मित्रांनो, आजही तुम्हाला अनेक ठिकाणी, अनेक घरांवर, अनेक कार्यालयांवर भगवे झेंडे दिसतील. ही जादू झाली होती बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला रामललाच्या प्रतिष्ठापनेच्या दिवशी. आता पुन्हा म्हणू नका ईव्हीएम हॅक होतं ते. आणि जो कोणी असं म्हणतो ना की ईव्हीएम हॅक होतं, त्याला उचला, शहरातल्या एखाद्या डोंगरावर न्या आणि त्या डोंगरावरून त्याला शहर दाखवा की बघून घे भगवा पताका वाऱ्यासोबत कसा डौलाने फडकतोय. पुन्हा म्हणायचं नाही की ईव्हीएम हॅक झालं म्हणून. मात्र विरोधकांनी या गोष्टीवर प्रचंड टीका करताना एक गोष्ट सातत्याने बोलून दाखवली, ती म्हणजे हा राजकीय इव्हेंट आहे, हा राजकीय इव्हेंट आहे. भाजपने राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळा हा स्वतःचा खाजगी सोहळा असल्यासारखा साजरा केला, ही राजकीय इव्हेंट आहे, भाजपने असं करायला नको पाहिजे होतं. अरे बाबा हो, मग आम्हाला सांगा, राम मंदिराच्या प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी नरेंद्र मोदींनी नाही यायचं तर मग काय नवाज शरीफांना बोलवायचं होतं का? आपल्या देशाचे ते पंतप्रधान आहेत, तेच करणार ना एवढी मोठी पूजा. बरं, सत्तर वर्ष काँग्रेसकडे ही संधी होतीच ना, तुम्ही उभारायचं असतं मंदिर, तुम्हाला संधी भेटली असती. बरं ठीक आहे, गेली का तुमच्या हातातून संधी? अजून एक संधी आम्ही तुम्हाला देतो. चला एक काम करा, काशी आणि मथुरेचं मंदिर अजून बाकी आहे, ठीक आहे. ज्यांना कोणाला असं वाटतं ना की प्रभू श्रीराम यांचं अयोध्येतील मंदिर बांधलं गेलं, प्राणप्रतिष्ठा सोहळा झाली आणि याचं सगळं क्रेडिट narendra modi आणि भारतीय जनता पक्षानं घेतलंय, तर त्या लोकांनी काशीत जावं, मथुरेत जावं, उपोषणाला बसावं, आंदोलन करावे, कोर्टात जावं, लढा लढावा. काशी आणि मथुरेचं आपलं मंदिर यवनांच्या हातातून सोडवून दाखवावं आणि त्या मंदिराची पहिली पायरी स्वतःच्या नावाने कोरून तिथे चढवावी, आमचं काहीही म्हणणं नाही. बोला, करताय का? जमेल तुम्हाला हे? असो, मुख्य मुद्द्याकडे येऊया. नरेंद्र मोदींनी दोन हजार चोवीसला बावीस जानेवारीच्या दिवशी अयोध्येमध्ये रामललाची प्राणप्रतिष्ठा जी केली, जो दैदिप्यमान सोहळा केला, तो राजकीय इव्हेंट होता हे म्हणण्यामध्ये शरद पवार, त्यांची सुकन्या सुप्रिया सुळे, त्यांचा तो स्वयंघोषित मानसपुत्र जितेंद्र आव्हाड हे सगळेजण आघाडीवर होते. मग आता एका प्रश्नाचं उत्तर ह्या लोकांना द्यावंच लागणार आहे, ते म्हणजे जर बावीस जानेवारी दोन हजार चोवीसचा रामलला प्रतिष्ठापना सोहळा राजकीय इव्हेंट होता, तर तुम्ही तुमची तुतारी फुकण्यासाठी रायगडावर गेलात, ते काय होतं? मग तुम्ही तुमची तुतारी फुकण्यासाठी रायगडावर गेलात तर ते आरोग्य शिबिर भरवण्यासाठी गेले होते का? तिथे काय नेत्रदान सुरू होतं का? तिथं काय तुम्ही रक्तदान शिबिर भरवलेलं होतं का? नाही ना, तुम्ही सुद्धा राजकीय इव्हेंटच केला ना. बरं, हा राजकीय इव्हेंट करतानाच स्वतःवर सुद्धा इतकी टीका होईल याची पवार साहेबांनी स्वप्नात देखील कधी कल्पना केलेली नसेल. अहो, रायगडाकडे पालखीमध्ये बसून जात असताना त्यांचा एक व्हिडिओ अत्यंत व्हायरल झाला. ते जात होते, त्यांच्या मागून एक पत्रकार पळत होता. पळता पळताच त्या पत्रकाराने प्रश्न विचारला की पवार साहेब किती वर्षांनी आलात रायगडावर? तेव्हा हातांचा इशारा करतच पवार साहेब म्हणाले की चाळीस वर्षांनंतर आलो. म्हणजे बघा, यांनी जो राजकीय इव्हेंट केला रायगडावर जाऊन तुतारी फुकण्याचा, तो सुद्धा चाळीस वर्षांनंतर योग आलाय जुळून पवार साहेबांचा रायगडावर जाण्याचा. म्हणजे आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये आधारवड कधीही रायगडावर गेलेला नव्हता. बरं, तिथे गेल्यानंतर तिथल्या ज्या सोयी सुविधा आहेत त्यावर पवार साहेब काहीच बोलले नाहीत. साधी गोष्ट आहे, रायगडावर रोपवेची व्यवस्था करण्यात आलेली आहे, पण त्यावर पवार काहीच बोलले नाहीत. कारण रोपवेबद्दल बोलले असते तर मग देवेंद्र फडणवीसांनी ती सोयी सुविधा केलेल्या आहेत ना त्या सगळ्या, मग त्यांचं कौतुक झालं असतं. हेतू पुरस्सरपणे पवार साहेबांनी ते टाळलं. पण तुम्हाला आता ह्या मागची एक गंमत सांगू इच्छितो आम्ही की पालखीमध्ये बसून रायगडावर जाण्याचे पवारांचे व्हिडिओ व्हायरल झाले, तसे ते सोशल मीडियावर फोटो सुद्धा खूप व्हायरल झाले आणि त्यावर लोकांच्या सोशल मीडियावर वेगवेगळ्या कमेंट्स यायला लागल्या. त्यापैकी एक कमेंट अशी आहे की एवढं पालखीत बसूनच का जायचं बरं? आता अर्थात पवार साहेब यांच्या वयाचा विचार करता त्यांनी पालखीत जाणं हे योग्य आहे, मात्र सोशल मीडियावरच त्याच कमेंटच्या खाली आणखी एक कमेंट अशी आली की अख्खी राजकीय कारकीर्द दुसऱ्याच्या बोकांडी बसूनच करण्यात आलेली आहे, त्यामुळे इथे सुद्धा लोकांच्या बोकांडी बसूनच रायगडावर गेले. बरं, रायगडावर गेले तर गेले ना ह्यांनी समाधीचं दर्शन घेतलं, ना छत्रपती shivaji महाराजांचं दर्शन घेतलं, ना तिथल्या कुठल्या मंदिरामध्ये गेले, काही नाही. तिथे गेले, तुतारी घेतली, तिचं अनावरण केलं, बँडबाजा वाजवला, जितेंद्र आव्हाडने तुतारी फुकली, सगळेजण तिथून गेल्या पावली परत आले. आणि परत आल्यानंतर शरद पवारांनी अनावरण केलेली तुतारी कुठं वाजली हे तर आपण सगळे बघतच आहोत ना, तेच ते अंतरवली सराटी. आणि आता पवारांचं म्हणणं असं आहे की जे लोक माझ्यावर आरोप करत आहेत की मनोज जरांगे माझा माणूस आहे, ते पोरकट आहेत. पवार साहेब, कोण किती पोरकट आहेत, कोण किती पोहोचलेलं आहे यावर एक व्हिडिओ आम्ही लवकरच करतोय. अपेक्षा आहे की तो व्हिडिओ तुमच्या कार्यकर्त्यांच्या पचनी पडेल, कारण एखादी गोष्ट जर तुमच्या कार्यकर्त्याच्या पचनी पडली नाही तर लगेच त्याला बंगल्यावर नेऊन मारहाण करण्याची तुमच्या कार्यकर्त्यांची एक नवीन परंपरा सुरू झालेली आहे. त्यावरही बोलूया सविस्तर, पण तूर्तास राम मंदिराची राजकीय इव्हेंट केली अशी बोंब मारणाऱ्यांना उत्तर द्यायचं होतं म्हणून हा व्हिडिओ आम्ही बनवला. मित्रांनो, खरं तर प्रभू श्रीरामाचं अयोध्येमधलं जे भव्य स्वरूपातलं मंदिर बनलेलं आहे त्याची नुसती आठवण जरी आली तरीही मन प्रफुल्लित होऊन जातं. इतका त्या मंदिराचा, इतका प्रभू श्रीरामांचा महिमा आहे. स्वार्थी राजकारण करत असणाऱ्या लोकांना हा महिमा कळणं शक्यच नाही. त्यामुळे अशा लोकांकडे फार गांभीर्यानं बघण्याची गरज नाही. मात्र उत्तर देण्याची गरज यासाठी आहे की ह्यांना असं वाटायला नको की हे जे बोलतायत तेच योग्य आहे, अजिबात नाही. यांना उत्तर यासाठी द्यायचं की पुन्हा परत हिंदू धर्मावर राजकारण करण्याची किंवा त्यांची टिंगलटवाळी करण्याची कोणाची हिंमत व्हायला नको. किंबहुना नास्तिक लोकांनी हिंदू धर्मावर तर अजिबातच बोलू नये अशी प्रथा आता पडली पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ करण्याचा प्रपंच आम्ही केला. मित्रांनो, आमचा आजचा हा व्हिडिओ प्रपंच तुम्हाला कसा वाटला हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियाची आतुरतेने वाट बघतोय. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.